हाय, इथून मागं तुम्ही सुशीला बाई बघितली असन, पण तिला खाल्ली का कवा? खाऊन बघा, आज तुम्हाला दाखवते काय टेस्ट आहे. वाव, तुमच्या तोंडाला पाणी सुटन अशी सुशीला बाई. चला दाखवते. त्याच्यासाठी रेस साहित्य लागन तुम्हाला. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, काय पळून जाऊ नका लगेचच. असा व्हिडिओ असा लगेच वरी ढकलून, तुम्हाला लई घाण सवय आहे त्याच्या वरी ढकलून जायची. खाली बघ, खाली असं खाली खाली करून बघा. तुम्हाला का नाही सुशीलाबाईची चव बघायची असेल तर का नाही अजिबात व्हिडिओ पुढे ढकलायचा नाही, म्हणजे नाही, पूर्ण बघायचा. काय सॉरी बरं का, मी थोडं तुम्हाला राग राग केलं म्हणून. हां, रडचल फिरचल. हे बघा साहित्य, साहित्य बघा. हे बघा, हे ह्यांचं तर नाव तुम्हाला माहिती आहे, हे कांदेश बावा. आणि हे बघा लवंगी मिरची, टना टना हुडे मारते. हे हे काय लाल गाजर टमाटर, ह्याच्यामुळं तर सगळे लाल भडक दिसतात. आणि ही तर तुम्हाला माहितीच आहे छटांके kothimbir. आणि हे काय, हे घरकुल मसाला आहे. आणि ह्या मॅगी मसाला थोडाच टाकायचं, याच्यानं जरा ह्याला लय रुबाब आहे ना, ह्याच्यानं थोडी जरा चव लागते म्हणून लय रुबाब करते ही, म्हणून ह्याला थोडं टाकायचं. ही हल्दीराम, हे बघा हल्दीराम. आणि हे शेंगदाणे बाबा. आणि ही ही जळकी डाळ बघा, जळकी भाजकी, तिला जळकी म्हणल्यावर राग येतोय म्हणून हिला भाजकी डाळ असं म्हणतात. ही भाजकी डाळ तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे ह्याला डाळवा म्हणतात, भाजकी डाळ म्हणतात, फुटाण्याची डाळ म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा. आणि हे बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला बाई बघायची होती ना सुशीला बाई, हे बघा ही ती आहे बघा. तुम्हाला तुम्ही हिला ओळखतच आहे हे का, ही का नवीन आहे वय, पण हिला आधी जरा इंटरेस्टिंग बनवू आपण. ह्याच्यामध्ये वतायचं आता पाणी, हिला थंडगार बनवू, थंडीचे दिवस आहेत आधीच. हिनं लय बसली होती पोत्यात, हिला आता पाणी वतून आपण वल्ल करू. हे बघा चांगलं असं भिजवून काढायचं, भिजवून हिला. हिला काय वाटतंय आपल्यालाच थंड वाट वाजल्यावर बरं वाटतंय का हिला? हिला पण थंड वाजू द्या थोडी, कळन मग कशी असते थंडी. आणि हे बघा पातेले बाबा बसले तिथं गरम होऊन रागा रागाने. ह्यांना वाटतंय नुसतंच मला ठेवलंय ह्याच्यावर, कधी खायला देतात कधी खायला देतात असं वाट बघत बसले. पण ह्यांना थोडा दम काढा म्हणावं, तुम्हाला काय दमदीर आहे का नाही? ह्याच्यामध्ये तेल पडलंय बघा, आता गरम झाले तेल. आता तुम्हाला दाखवते मी सुशीलाबाई कशी करायची, पण व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करून जाऊ नका. सबस्क्राईब करा चॅनलला. किती हुशार आहेत तुम्ही, सबस्क्राईब करत नाहीत काय नाही, लगेच वरी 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 ढकलत जात आहे. करा ना राव सबस्क्राईब. <clears throat> काय एवढं वाईट आहे का आमचा व्हिडिओ तुम्हाला सबस्क्राईब नाही करायसारखा?
तुम्हाला दाखवते आता. सुशीला बाईला थंड वाजायला लागली. लई नको काय भिजू मला, तुला काय काय वाटते का नाही? काढ बाहेर पटकन म्हणली हिनं. आता मी काढते हिला पटकन बाहेर. धर मला पण बघवत नाही हो, थंड वाजायला लागली म्हणली होती. चांगलंच पाणी पिळून काढते हिचं. परत मला उगाचच खवळण म्हणाल तुला लई मस्करी वाटते काय थंडीच्या दिवसात असलं करते मला. तुमच्याकडं असली काय वस्तू करतेत का मला पण सांगा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला टेस्ट लागतंय का कसं लागतंय. टेस्ट लागल्यावर तुम्ही करून खाणार नक्की, माझा शब्द आहे. आता ही सगळं चांगलं पोहे आपण कसं भिजून काढतोय तसं जरा पोहे कसं आपण चाळणीवरती घेऊन पाणी टाकलं ते चांगले असे मोकळे फट होतात, तसं नाही ह्याला पाण्यात ह्याला भिजवावंच लागते चांगलं, मरणाचं पाणी वतावं लागतं ह्याच्यात. हे बघा आता आपण ह्याला भिजवलो असं क्लिअर. आता नीट बघायचं, व्हिडिओ स्किप नाही करायचं काय. माझ्या सगळ्या बहिणी म्हणला सांगते मी, तुमच्या नवऱ्याला एकदा करून खाऊ घाला, नवरा एकदम खुश, तुम्ही काय म्हणचाल ते ऐकणार. भांडे जरी घासायला लावले तरी घासणार बघा तुम्ही, पण सुशीला बाई करच म्हणणार. ह्याच्यामध्ये आता जवळ आहे सगळ्यात आधी का हिला टाकायचं, हिला लई उड्या मारा वाटत ना, ही लई लवंगी आहे म्हणून हिला सगळ्यात आधी हिचा नंबर. थांबा माझं बी डोकं जरा आउटच झाले बोलण्याच्या नादात, मी हिला गरमच केलं नाही. दोनच मिनिट थांबा, सॉरी बरं, थांबा थोडं एकच मिनिट, थोडं दम काढा. तुम्ही म्हणसान येडपट बया पातेलं गरम करत नाही काही नाही लागली दाखवायला. सॉरी हा, एकच मिनिट, एका मिनिटात गरम होणार ही. ही लई यांना राग येतो, ही लगेच गरम होत असतं. ह्यांना गरम होण्याशिवाय दुसरं काही कामच नाही. तुम्हाला क्लिअर दिसते का? असे डोळे फाडून बघा जरा, क्लिअर दिसेल तुम्हाला. बघा झालं बघा गरम. मी म्हणलं होतं का नाही ह्यांना लई राग येतोय म्हणून. हे बघा मिरची टाका ह्याच्यामध्ये आधी, हळूच टाका मिरची, नाहीतर तोंडावर उडन. हिला लई राग येतोय, हिनं लगेच डोळ्यात जायचं काम करते आपल्या. डोळे चांगले तर सगळे चांगले. तुम्हाला मी सांगितलंच नाही काही, ह्यांच्याशिवाय तर कोणाचं कामच नाही. ह्यांना लई भाव येतोय का तर ह्यांच्या लई पाया पडते सगळ्या, ह्यांना टेस्ट आहे ना, ह्यांच्यामुळे टेस्ट येते सगळ्याला. हे नसले तर कुठलंच काहीच नाही होत चांगलं. मीठ साहेब आता मिरची चांगली तडतड तडतड होतीये बघा, तडतड तडतड मिरची होतीये तवर. मिरची चांगली थोडी थोडीशी तडतड, लई काळे भोर नाही करायचं, चांगली नाही वाटत काळे भोर, गोरी छान दिसते. तवर तुम्हाला ह्याच्यावर साहित्य टाकून दाखवते. मिरची गर चांगली तळते तवर. ही घरकुल आहे का नाही घरकुल, ह्याला घर पण येते बघा, या घरकुलनं टाक ह्याच्यावर. हे बघा माझं पिल्लू मदत करते मला, हे माझं माझं सगळ्यात मोठं बाळ आहे. हे असं टाकायचं ह्याच्यावर. हे फोड, ह्याला लय चिंगूसवानी करा बघा, अर्धच टाका, लय नका टाकू. पाच रुपयाला पुडी आहे काही, आपण गरीब आहे. चिंगूस सारखं टाकायचं ह्याला, लय नाही टाकायचं. हा बस, हा हे काढ. ही हळदी, हळद लावायची सुशीला बाईला हळद लावायला चालू झाली आता. टाक की बाई अजून जरा. हा हो का, ही हळद. आणि हे मीठ बावा आहेत का नाही, हे मीठ बावा टाकायचं ह्यांच्यावर, म्हणजे जरा हिला चव येते चांगली. मिठाचं आणि हिचं लय भारी नातं आहे. हम्म टाकलं. आता ही चांगली तडतडली बघा मिरची. हे शेंगदाणे भाजून घेतले तर, आणि डाळ तर आधीच तुम्हाला माहिती ही जळकी भाजकीच असते ती, हिला कामच आहे सगळ्याला जळायचं. हे टाक कांदा. आता मिरची चांगली तडतड करती, दिसते का तुम्हाला? हा कांदा टाकला त्यात. आता हे कांदा चांगला परतून घ्यायचा याच्यात. व्हिडिओ पूर्ण बघा. सगळे तर पळून जाते, तुम्ही तर बघा निदान. सगळे नुसतं असं त्यांना सवयच आहे, नुसतं असं बोट त्यांचं असं वरीच असते, खाली कधी नसते बघा, एक जाग्यात नसते कधी, सारखं बोट वरीच करायची सवय आहे माणसाला.
जरा फोन देता का तुमचा?
जरा बघून याला कमी वाजवा, जास्त वाजवायला लागलं तुम्ही पण वाजवू नका. माझं एक हाती तर वरी आहे म्हणून ती जास्त पळापळी करते बघून. चांगलं कांदा परतून घ्या. तुम्हाला खरं खरं सांगू का माझं नाव काय आहे खरं खरं? तुम्ही ओळखा बघ.
कविता.
मैं कहीं कभी ना बन जाऊं तेरे प्यार में कविता. कमेंट मध्ये सांगा काय नाव आहे.
हो आणते मी जरा भाकरी चपात्यांचं कणिक आहे, ते करते आणि मग
काय तुला लय गडबड आहे का?
त्यांचं काय काम आहे?
आले मी.
लय भूक लागली का? हा टाकू का टाकू का टाकू का लागले?
ती कालची आहे ना.
हे बाळा सांग तुझ्या आईला थोडा शांत बस म्हणावं. किती गडबड गडबड करतीस का? हा हे पिल्लू, हा बघा आमचं बाळ कसं लगेच सांगायला चालू करते. गप म्हणा, किती गडबड करतीस हे बाळा? गप म्हणावा, किती गडबड करतीस ग तू? ए गप म्हणा, म्हणा आईला बाप. अरे बापरे, <laughs> माझ्या बाळाचा आवाज ऐकून तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याच्या ज्याच्या आत्म्यामधून खरंच माया येत असेल ना लहान लेकरांची, त्यांनी खरंच चॅनलला सबस्क्राईब करतील व्हिडिओ बघून. आणि रोजचा व्हिडिओ बघा प्लीज. मला तर बाळ लय आवडतात बा, कुणाची असू दे ती लय आवडतात. कुणाचंही बाळ घेतलं की उचललं बाळ की घेतलं भांडीवर, त्याला घरी आणून त्याची गणपावडं करणार, तोंड धुणार. मला लय आवड आहे. मला एवढे चार बाळ असून सुद्धा मला बाळाची आवड आहे.
आता आणि कोण मॅडम?
म्हणजे लहान बाळ मला कुणाची असू द्या लय आवडतात लयच. बाळ राजा देव असते हो. ही बघा टमाटे बाबा पडले बघा ह्याच्यात. यांना लय गडबड झालती, मी पडू का मी पडू का त्याच्यात, असं चालू झालं त्यांचं. मला पडायला टाका. आणि ही हिला तर लय शानपणा येतोय का तर हिला लय मान आहे ना सगळीकडं. अशी एकदा दिखणी दिसती, हिच्याशिवाय जरा टेस्टला पण कमीच असतं हिच्यामुळं. म्हणून हिला वाटतं मला लय भाव येतोय, मला लय भाव येतोय, म्हणून म्हणून जरा नको मी शेवटलाच जाते असं म्हण. काय करायचं हो, पोट आहे म्हणल्यावर ह्यांना किती बी भाव खाल्ले तर आपलं काम आहे यांच्या मस्का मारणं. यांच्याशिवाय आपलं तर कुठं काय होऊन जाते. हे तर सगळं आहे.
मॅडम धरून नेलं.
आणि हे बघा, हे दोन्ही टाकायचं ह्याच्यात.
हो, विनयचा फोन आला होता मला.
अरे मराठी डोसकेच्या, तुम्ही दोघं काय डोक्यावर पडलाय काय? हा? मगाशी काय तर म्हणत विनयचा ऍक्सिडेंट झाला, हा? तो बी फटाफटा.
तुम्हाला दिसायला का नाही मला काय कळना.
काय काम नाही तुम्हाला दोघांनी? हा?
हम्म हे बघा असं तुम्ही गा बसा की जरा, किती वळवळ करताय.
बाबा फोन मिळाला नाही म्हणजे आता डोक्यात जा बघत बसू नको तुमच्या बांधवाच्या आवड.
हे बघा हे बघा ह्याला जरा मिक्स करून घ्या असं करते बघा माझं पिल्लू मिक्स,
खरंच सांगते, माझा मॅडम संकटात आहेत आणि माझे फोटो वाटत असलं तर तिच्याशी बोला.
चांगलं मिक्स करा
तू आणि कुठे बघतो सिगरेट?
म्हणजे मीठ लागते त्याला चांगलं सगळीकडून, मसाला लागतोय.
तू जा, एवढ्या सकाळपासून कोण मिळालं नाही दुसरं. अगं मिताली, बघू कुणाचा फोन आहे.
तुमच्यासाठी नाही ढाकणे सरकार, विनयचाच फोन आहे.
हम्म टाका.
तो रिक्षावाल्या काकांच्या फोनवरून फोन केलाय.
तूच थांब जरा.
आमच्याकडे तसलं ते का म्हणते तो त्याला मोबाईल धरायचं तायपड का काय तसलं आमच्याकडे नाही हो, गरीब आहे आम्ही.
काय बाबा मास्टर माईचा काय काय विषय?
सबस्क्राईब करा चॅनलला, मागू म्हणा आमकडून तसलं टायपड.
अहो त्यांना कुणीतरी गाडीत धरून नेलंय, किडनॅप केलंय.
मला काय मग माहिती नाही बाबा त्याला का म्हणते ती, टायपड टायपड म्हणतात लोक, कसलं टायपड का माहिती.
काय डोसक्यावर पडलीस काय विनय? फोन उचलून झाला इथं धरून नेलं त्यासनी म्हणाले.
गच धर
अहो अहो कशी शपथ मी स्वतः
असं टाकलं का नाही जास्त चांगलं गरा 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 हलवून घ्या.
मॅडम होत्या. मी आता कॉल करतो. मी इथं परिसर तुम्ही लवकरात लवकर काहीतरी करा आणि पोलिसांना फोन लावा. मॅडमांना वाचवायला हवं.
फक्त तरी
अरे बापरे, बघा सुशीलाबाई तयार व्हायचे तवरच नाकाला कसं व्हायला लागले, झोंबायला लागले.
मला शेंबूड काढता येत नाही तर आता ही सांगत होती मगाशी की तुझा ऍक्सिडेंट झाला असं मॅडम हिला फोन करून.